स्वागत आहे तुमचं सुनीता सिंपल कुकिंगमध्ये. आज आपण पालक वडी झटपट, कुरकुरीत आणि खूप अशी टेस्टी कशी बनवायची ते पाहणार आहोत. पालक वडी बनवण्यासाठी इथे मी फ्रेश असा ताजा पालक घेतलेला आहे, तो निवडून स्वच्छ धुवून पानं घेतलेली आहेत. आपल्याला एक वाटण बनवावं लागेल, त्यासाठी हिरवी मिरची, थोडंसं आलं, लसूण खूप सारा घेतलेला आहे, एक चमचा ओवा घेतलेला आहे आणि एक चमचा जिरे. याचा आपण जाडसर असं मिक्सरला वाटण बनवून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ लागेल आपल्याला, हळद थोडीशी लागेल आणि धणेपूड लागेल. पिठामध्ये लागेल आपल्याला ज्वारीचं पीठ लागेल, हे तांदळाचं पीठ आहे आणि हे बेसन पीठ आहे. तुमच्याकडे जर भाजणीचं पीठ असेल, चकलीची भाजणी वगैरे किंवा उपवासाची भाजणी असं काही असेल तर तुम्ही ते देखील त्याचा वापर करू शकता. तुम्ही आपण आता याचं मिक्सरला जाडसर वाटण बनवून घेऊया आणि हा पालक आहे तो व्यवस्थित असा बारीक चिरून घेऊया. हे पहा, आता आपला पालक मस्त असा छान असा बारीक चिरून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये पीठ घालून घेऊया. आपण हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ हे अर्धी वाटी घेतलेलं आहे ते घालून घेऊया. बेसन पीठ थोडंसं घेतलेलं आहे ते देखील आपण घालून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे वडी खूप कुरकुरीत होते. आता आपण त्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे थोडीशी, धने पावडर, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे, छोटा चमचा आहे. आणि हे मिक्सरमधून वाटण केलेलं आहे ते घालून घेऊयात. हे या पद्धतीने आपण घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व मिक्स करून घेऊयात. हे या पद्धतीने आपण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. पालक आपण धुवून घेतलेला होता आणि मीठ देखील टाकलेलं आहे, त्यामुळे याला पाणी सुटतं. त्यामुळे पाणी अगदी थोडं थोडं घालूनच आपल्याला याचा घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. थंडीमध्ये भरपूर प्रमाणात बाजारामध्ये पालकची भाजी उपलब्ध असते. मेथी, कोथिंबीर अशा वेगवेगळ्या भाज्या स्वस्त आणि अगदी मुबलक प्रमाणात भेटतात. त्यासाठी आपण हे वेगवेगळ्या प्रकारच्या वड्या म्हणा, भाज्या असं आपण नेहमी सतत बनवत राहायचं. हे आता आपले व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आपण अगदी थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर असा गोळा बनवून घेऊयात.
या पद्धतीने पाणी लागेल असंच घाला, थोडं थोडंच घालायचं आहे पाणी, एकदम जास्त पाणी घालायचं नाही. यामध्ये धुवून घेतलेलं आहे ना आणि मीठ आहे, त्यामुळे मॉइश्चर असतं. या पद्धतीने आपण हे व्यवस्थित मिक्स करून याचा घट्टसर असा गोळा बनवून घेऊयात. यामध्ये आपण खूप असे तीळ घालून घेऊयात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा एक घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपलं पीठ असं तयार झालेलं आहे या पद्धतीने. आता आपण याचा एक गोळा काढून घेऊयात आणि याच्या असे या पद्धतीने रोल बनवून घेऊयात. तुम्हाला जर चौकोनी हवे असेल तर तुम्ही एका ताटाला तेल लावून किंवा तुमच्याकडे चौकोनी ट्रे वगैरे असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही तेल लावून ठेवू शकता. पण मी इथे चाळणीमध्ये ठेवणार आहे, त्यामुळे मी या पद्धतीने असे रोल करून घेत आहे. या पद्धतीने इकडे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, सॉरी तेल लावून च-, चा-, एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन ही चाळणी गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण हे रोल घालून घेऊयात. याच पद्धतीने मी इतर देखील बनवून घेते. हे पहा, इथे या पद्धतीने मी ठेवलेले आहेत हे रोल. आता आपण यावरती एक झाकण ठेवूया आणि मीडियम गॅसवरती साधारणतः एक पंधरा मिनिट वाफू देऊयात आपण यावर. आता हे एवढे पीठ शिल्लक राहिले आहे, त्यासाठी मी इथे एका ताटाला तेल लावून घेते आणि ते देखील आपण वाफवायला ठेवून देऊयात. तुमच्याकडे जर ट्रे असेल तर तुम्ही ट्रेमध्ये देखील बटर पेपर टाकून वाफवू शकता. हे पहा, या पद्धतीने मी सर्वत्र असे तेल लावून घेतलेले आहे. आता आपण ह्याचा हे जे आहे बनवलेलं ते आपण यामध्ये घालून घेऊया. हे पहा, आपले या पद्धतीने व्यवस्थित मी ताटामध्ये स्प्रेड केलेले आहे. आपण याम-, यावरती अगदी थोडेसे तीळ घालून घेऊया. हिवाळ्यामध्ये तीळ खाल्लेले खूप छान असतात, पौष्टिक असतात, त्यामुळे आपण वड्या वगैरे करताना तिळाचा वापर नेहमी करायचा. हे या पद्धतीने मी तिळा स्प्रेड केलेले आहे, ते आपण असं प्रेस करून घेऊया. आणि या देखील वड्या मी वाफवून घेणार आहे. दहा ते पंधरा मिनिट या देखील वड्या आपण वाफवून घेऊया. हे पहा, आपले पंधरा मिनिट झालेले आहेत. आता आपण चेक करूया. आपण सुरीने चेक करूयात आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत की नाही ते. हे पहा, सुरी अगदी क्लीन आलेली आहे. आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. मी गॅस बंद करते आणि ह्या वड्या थंड करूयात आपण. हे पहा, आता आपल्या ह्या वड्या थंड झालेल्या आहेत, पाहू शकताय तुम्ही. तसंच या पद्धतीने मी हे ताटातल्या देखील वड्या थंड करून घेतलेल्या आहेत. आता आपण त्या कट करूयात आणि शॅलो फ्राय करूयात. जर तुम्हाला तळून घ्यायच्या असतील तर तुम्ही तळून पण घ्या किंवा मग तुम्हाला अगदी थोड्याशा तेलावरती परतून घ्यायच्या असतील तर तुम्ही ते देखील तशा देखील खाऊ शकता किंवा अशाच देखील खाल्ल्या तरी देखील ह्या चवीला खूप छान लागतात. चॉईस तुमची आहे, तुम्हाला ज्या पद्धतीने खायच्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. मी इथे या वड्या तळून घेणार आहे आणि त्या दाखवणार आहे. इथे आपले तेल गरम झालेले आहे. आपण त्यामध्ये या वड्या सोडूयात आणि तळून घेऊयात छानपैकी. या देखील वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत सुरीने आणि त्या आता आपण काढून घेऊयात आणि तळून घेऊयात. हे पहा, आपल्या वड्या छान अशा बनवून तयार झालेल्या आहेत. हे पहा, हे पहा आता आपल्या वड्या अशा छान अशा तळून झालेल्या आहेत. आपण एका ताटामध्ये त्या काढून घेऊया. याच पद्धतीने मी दुसऱ्या वड्या देखील तळून घेते. तर हे पहा, आता आपल्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. या इथे काही वड्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि ह्या अशाच आहेत. जर तुम्हाला हव्या असतील तर अशाच देखील तुम्ही खाऊ शकता. या देखील खूप टेस्टी लागतात. मी इथे तळून काही घेतलेले आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या देखील मला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.